मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मतिमंद मुलांना खाऊ व किराणा व जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप. अहमदनगर तपोवन रोडवरील मतिमंद मुलांची शाळा येथे एकता पत्रकार संघ व माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मतिमंद मुलांच्या शाळेत जयंतीचे औचित्य साधून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मतिमंद मुलांसाठी खाऊचे वाटप करून किराणा वस्तूंचे साहित्य व जीवनापयोगी वस्तू देण्यात आल्या. तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील यावेळी राबवण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सय्यद शफी बाबा होते. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक, शेख समीर केके, परवेज पटेल, फारुख शेख, सरफराज खान, फारुखभाई शेख, ज्येष्ठ पत्रकार अफसर शेख, पत्रकार जाकीर शेख, अरबाज सय्यद, साहिल सय्यद, साबिल सय्यद आदीसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक म्हणाले की, जगाला शांतीचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इतर खर्चाला फाटा देत मतिमंद मुलांना खाऊचे वाटप करून किराणा व जीवनापयोगी वस्तू देण्यात आल्या. मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीप्रमाणे हा उपक्रम घेण्यात आला असल्याची भावना यावेळी व्यक्त केली व मतिमंद मुलांनी या खाऊचा आनंद घेतला व मुलांच्या हस्ते वृक्षारोपण करून या उपक्रमात मुलांनी देखील उत्साहाने सहभाग घेत मुलांच्या आयुष्यात एक खास अनुभव हा ठरला.
आज मोहम्मद पैगंबर यांचा जे जन्मदिवस आहे, पूर्ण जगामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. आज या निमित्त मुस्लिम बांधव हे अ, जागोजागी मिठाई, फळे वाटप करत असतात, परंतु आम्ही या शाळेमध्ये यासाठी वाटप केलं आहे की हे समाजातील एक वंचित घटक आहे आणि आपण या वंचित घटकाला काहीतरी देणं असतं. त्यानिमित्त आम्ही मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त या शाळेमध्ये किराणा, खाऊ तसेच जीवनोपयोगी वस्तूंचं वाटप केलं आहे.
अ, माजी नगरसेवक मुदस्सर अहमद यांनी जे उपक्रम इथं केला मूकबधीर शाळेत, तर हे चांगलं उपक्रम आहे. अ, हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या जयंतीनिमित्त हे उपक्रम सगळ्यांनी करायला पाहिजे.
अ, निश्चितच या ठिकाणी आपल्यासोबत अफसर अ, शेख आहेत. अफसरजी, काय माहिती द्याल आणि अ, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही पाहता? आपण जर अ, पाहिलं, हा जो घटक आहे, जे मतिमंद मुलं असतात, कुठंतरी यांच्याकडे दुर्लक्ष समाजात होतं आणि त्यांच्यावरती लक्ष केंद्रित अ, करण्याचं काम आज या ठिकाणी अ, प्रेषित मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त अ, शेख मुदस्सर अहमद इसाक व एकता अ, पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आलं. काय माहिती द्याल?
प्रथम तर मी मुदस्सर यांचं आणि त्यांच्या पत्रकार संघाचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण की पहिल्यांदाच नव्हे तर यांच्या अनेक असे कार्य आहेत जे स- सांगायला सुद्धा एक दिवस कमी पडेल, कारण की मुदस्सर हे प्रत्येकाच्या घटकासाठी काम करतात. याचंच उदाहरण आज आपण बघताय की मतमंद मुलांना त्यांनी खाऊ वाटप करून किराणा.